नाव सांगा तुमचं.
माझं नाव तुकाराम पवार,
तुकाराम पवार. गाव कोणतं आहे?
नागापूर, तालुका आंबेगाव.
शेठ, मला एक सांगा, किती गुंठे फ्लॉवर केलेली आहे तुम्ही?
आपण या पंधरा गुंठ्यात दीडशे डागाचं उत्पन्न काढले.
बरं, मला एक सांगा, याच्या आधी तुम्ही फार्मसन कंपनीचं हे जे फोटॉन एक्स आहे हे वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटले?
अहो, याचा लय रिझल्ट आफेट. पहिलं आमच्याकडून काय पहिलं असं एवढं गळीत निघलं नाही, पण हे कंपनीची माहिती आम्हाला अं, दिली, तिच्यामुळं मग आम्ही ते वापरलं, आम्हाला खूप अं, याच्यात अं, हा, आम्हाला तुम्ही
बरं, मी तुमच्या आठ दिवसाला व्हिजिट दिलेली, बरोबर? याच्या आधी तुम्ही जी फ्लॉवर लावत होते कधी अशी निघली का हो?
नाही नाही, पहिल्यांदाच निघली अशी. आता
बरं, हा कांदा किती किलोचा आहे शेठ?
हे तीन किलोचा कांदा आहे.
विक्रमी गळीत निघलेला आहे.
हा, एकदम फुल उत्पन्न निघला.
बरं, हे जे फोटॉन एक्स आहे इतर शेतकऱ्यांना तुम्ही वापरण्याबाबत काय सांगाल
मस्त, खूप माहिती दिली आणि अं, वापरतात आता.
आणि रिझल्ट कसा आहे याचा?
रिझल्ट पण चांगला आहे, खूप छान आहे.
ओके, धन्यवाद.
हा.